राज्याच्या पर्यावरण मंत्री पंकजा मुंडेंचे स्वीय सहाय्यक अनंत गर्जे यांच्या पत्नीनं शनिवारी मुंबईतील राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली होती. अनंत गर्जे यांच्या कुटुंबियांकडून होणाऱ्या त्रासाला कंटाळून केईएम रुग्णालयात डॉक्टर असलेल्या गौरी पालवे गर्जे यांची आत्महत्या केल्याची प्राथमिक माहिती समोर आली होती. परंतु गौरी पालवे यांच्या कुटुंबियांनी आमच्या मुलीची हत्या झाल्याचा आरोप केला होता. या पार्श्वभूमीवर सोमवारी गौरी पालवे यांच्या पार्थिवावर अहिल्यानगर इथल्या मोहोज देवडे या मूळ गावी अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यावेळी पालवे यांच्या नातेवाईकांनी अनंत गर्जे यांच्या घरासमोरच आपल्या मुलीवर अग्निसंस्कार व्हावेत असा आग्रह धरला. यावरून गर्जे आणि पालवे यांच्या नातेवाईकांमध्ये बाचाबाची झाली. पोलिसांनी मध्यस्थी करत हा वाद मिटवला. त्यानंतर अनंत गर्जे यांच्या घराशेजारीच डॉक्टर गौरी पालवे यांच्या पार्थिवाला अग्नी देण्यात आला. त्यानंतर सध्या गावात तणावाचं वातावरण आहे. ठिकठिकाणी पोलीस बंदोबस्त आहे. सध्या तेथील परिस्थिती नियंत्रणात आहे.